हाय हॅलो नमस्कार, Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तर तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर नेहमीप्रमाणे सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि रोजचंच मी रुटीन आज माझं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. फक्त मी आज वे थोडंसं वेगळ्या टॉपिकवरती तुमच्याशी बोलणार आहे. तर म्हटलं रोजचं रुटीन तर तुमच्यासोबत मी शेअर करतेच, पण म्हटलं चला आज थोडंसं वेगळ्या विषयावरती तुमच्याशी बोलूयात. तर मध्यंतरी येत ना बऱ्याचशा गोष्टी या कानावरती पडतात किंवा न्यूजमध्ये आपल्याला पाहायला मिळतात, पेपरमध्ये सुद्धा नवनवीन गोष्टी ज्या आहेत तर त्या येतच राहतात. तर त्यामध्ये ना सगळ्यात एक महत्त्वाचा मुद्दा असतो ना तर तो रोज न्यूजमध्ये पेपरमध्ये एक तरी अशी गोष्ट असतेच, तर ती म्हणजे नवरा बायकोच्या नात्यामध्ये दुरावा येणं किंवा घटस्फोट घेणं, डिवोर्स घेणं, अशा सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला ऐकायला मिळतात. तर म्हटलं चला याच विषयावरती थोडंसं बोलूयात. तर चला आजच्या व्हिडिओला मी सुरुवात करते आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय ते नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आजकालच्या धावपळीच्या जगामध्ये ना बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत तर त्या ऐकायला मिळतात की नात्यांमध्ये दुरावा आलेला आहे किंवा डिवोर्स झालेले आहेत. या गोष्टी ज्या आहेत ना तर त्या बऱ्याचशा ऐकायला मिळतात. आणि खरंच नवरा बायकोचं नातं हे खूप घट्ट आणि प्रेमाचं नातं असतं, तर ते जपण्यासाठी आपण सुद्धा थोडासा प्रयत्न जो आहे तर तो केला पाहिजे. तर याच विषयावरती म्हटलं चला आज तुमच्याशी बोलूयात. तर सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट हाच असतो की नवरा बायकोचं नातं हे कसं असावं. तर नवरा बायकोच्या नात्यामध्ये आदर, प्रेम आणि विश्वास आणि संवादावरच त्यांचं नातं जे आहे ते आधारित असतं. एकमेकांच्या गरजा समजून घेणं, एकमेकांच्या भावना समजून घेणं, त्यांना मानसिकदृष्ट्या आणि शारीरिकदृष्ट्यासुद्धा आधार देणं. जर दोघांमध्ये काही मतभेद झाले असतील तर शांतपणे संवाद करून जो काही मतभेद असेल तो दूर केला पाहिजेत. एकमेकांना वेळ दिला पाहिजेत. एकमेकांच्या आवडीनिवडी ज्या आहेत त्या एकमेकांनी समजून घेतल्या पाहिजेत. एकमेकांच्या आवडीनिवडीचा सुद्धा प्रत्येकाने जो आहे ना तर तो आदर केला पाहिजेत. आता बऱ्याच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं की नवरा बायकोंमध्ये भांडण झालं की लगेचच ते डिवोर्स घेण्याचा निर्णय घेतात किंवा मग ते सेपरेट राहतात. आता नवरा बायकोचं नातं हे असं असतं की ज्यावेळेस आपण लग्न ज्यावेळेस होतं, प्रत्येकाचंच लग्न ज्यावेळेस होतं तर त्यावेळेस फक्त लग्न म्हणजे काय त्या दोघांचं होतं असं नाही, तर त्या दोन्ही कुटुंबांचं सुद्धा त्यावेळेस जे आहे ते मिलन होत असतं. ते सुद्धा एकमेकांना आपले कुटुंब जे आहे ते समजायला लागतात. तर फक्त दोघांपुरतंच हे नातं जे आहे ते मर्यादित नसतं. त्या दृष्टीने सगळेच जण जे आहे ते प्रयत्न करत असतात. आता आपली मुलगी एखाद्याच्या घरी गेलेली आहे तर ती तिथे सुखात राहिली पाहिजेत असं प्रत्येक आईवडिलांचं स्वप्न असतं आणि प्रत्येकालाच असं वाटत असतं की आपलं लग्न झालं की आपण सुद्धा छान असं हॅपीली आपण राहिलं पाहिजेत. आता नवरा बायकोच्या नात्यांमध्ये दोघांनी जे आहेत ना ते एकमेकांचा सन्मान केला पाहिजेत आणि एकमेकांचा रिस्पेक्टसुद्धा केला पाहिजेत. पण सध्या असं झालेलं आहे ना की छोट्या छोट्या गोष्टींवरून सुद्धा भांडणं होतात आणि लगेचच लोकं सेपरेट राहायला सुरुवात करतात.
तर मला नि तरी निदान असं वाटतं की हे आयुष्यभराचं नातं असतं, त्याच्यामुळे ना आपल्या नात्यासाठी आपण थोडासा वेळ दिला पाहिजेत किंवा एकमेकांना समजून घेतलं पाहिजेत. आता नात्यातला दुरावा जो आहे तो दूर करण्यासाठी मी आज थोड्याशा गोष्टी ज्या आहेत त्या तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे आणि त्यासुद्धा ज्यांना असं काही प्रॉब्लेम जो आहे तो फेस होत आहे तर त्यांनीसुद्धा एकदा या गोष्टींवरती नक्कीच विचार करावा. तर सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला जो पॉईंट आहे, शांतपणे बसून दोघांनी जो आहे तो संवाद केला पाहिजेत. आता काही जर वाद झाले असतील किंवा एकमेकांशी बोलणं जर आपलं कमी झालं असेल किंवा एखाद्या भांडणाच्या कारणावरून सुद्धा जर आपलं बोलणं बंद झालं असेल तर दोघांनी थोडासा वेळ घेऊन थोडा वेळ शांत राहून एकमेकांशी संवाद साधला पाहिजे, जेणेकरून काही प्रॉब्लेम असतील किंवा कुठं काही चुकत असेल तर ते दोघांनी एकमेकांना समजून सांगितलं पाहिजेत. त्यानंतरचा दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे एकमेकांचा आदर करा. नात्यामध्ये एकमेकांचा आदर करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे आणि खास करून तेव्हा जेव्हा आपल्यामध्ये मतभेद होतात. आता बऱ्याच वेळा असं होतं की ज्यावेळेस भांडणं वगैरे होतात तर त्यावेळेस बरेचदा असं होतं की आपल्या तोंडावरचा ताबा जो आहे तो सुटतो आणि रागाच्या भरात आपण एकमेकांना काही बोलायला सुरुवात करतो. तर असं न करता ज्यावेळेस कधीही आपल्या मतभेद होत असतील त्यावेळेस थोडा वेळ स्वतःसाठी घ्या, थोडा वेळ शांत राहा आणि त्यानंतरच मग पुढचा निर्णय जो आहे तर तो घेण्याचा विचार करा. तिसरा मुद्दा आहे तो म्हणजे माफी मागण्यास कधीही संकोच करू नका. जर आपली चूक झाली असेल तर माफी मागण्याचा संकोच करू नका. यामुळे काय होतं ना, गैरसमज दूर होतात. जर आपलं कुठं चुकत असेल किंवा आपल्याला जर वाटत असेल की हां ही गोष्ट आपली चुकतीये तर त्यावेळेस आपण लगेचच माफी मागितली पाहिजेत किंवा सॉरी बोलून जे काही आपलं भांडण वगैरे असेल ते संपवण्याचा प्रयत्न केला पाहिजेत. भांडण जे आहे तर ते खूप जास्त असं लांबवायचं नाही. जर छोट्याशा गोष्टींवरून भांडणं वगैरे होत असतील तर लगेचच बोलून जो काही प्रॉब्लेम असेल तो लगेचच्या लगेचच सॉल्व्ह करायचा. आता जर दिवसभर जर तुम्ही ते भांडण जे आहे ते घेऊन बसला तर दिवसेंदिवस ते तसंच राहतं आणि त्याच्यामधून काय होतं, आपल्यामध्ये दुरावा निर्माण होण्याच्या सुद्धा शक्यता असतात. त्याच्यामुळे जरी काही आपलं भांडण जरी झालं असेल ना तरीसुद्धा ते लगेचच मिटवण्याचा प्रयत्न करा. त्यानंतरचा आपला पुढचा मुद्दा आहे तर तो हाच आहे की एकमेकांना वेळ द्या. नात्याला जर टिकवायचं असेल आणि नव्याने ताजेतवाने करायचं असेल तर एकमेकांना वेळ देणं हे खूप जास्त गरजेचं आहे. आणि आता सध्या धावपळीच्या जगामध्ये अशी परिस्थिती आहे की कोणालाही वेळ नाही आहे. म्हणजे अगदी नवरा बायको जरी असले तरीसुद्धा त्यांना एकमेकांसाठी वेळ नाही आहे आणि मुलं जरी लहान असतील तरीसुद्धा मुलांकडे लक्ष देण्यासुद्धा देण्यासाठी सुद्धा आईवडिलांकडे वेळ नाही आहे. अशी सध्याची परिस्थिती आहे. त्याच्यामुळे पैसा हा काही सर्वस्व नसतो. पैशामुळे आपण बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या घेऊ शकतो, पण पैशाने आपण आनंद विकत घेऊ शकत नाही, सुख विकत घेऊ शकत नाही. आणि जे आता आपलं वय आहे किंवा या वयामध्ये आपण ज्या गोष्टी केल्या पाहिजेत ते मात्र आपण पैशाने घेऊ शकत नाही. पैसा जरी आपल्याकडे भरपूर असेल आणि जर आपलं वय जर जास्त झालेलं असेल, आता वयस्कर जर आपण असू तर त्या वयामध्ये आपण आपल्या परिवारासोबत आपल्या मुलांसोबत तर वेळ घालवू शकतो, पण आपल्या मुलांचं जे बालपण आहे, जे आपल्या आनंदाचे दिवस आहेत ते मात्र आपल्याला त्यावेळेस मिळत नाहीत. त्याच्यामुळे ना एकमेकांना वेळ देणं हे आताच्या परिस्थितीमध्ये किंवा आत्ताच्या सध्याच्या युगामध्ये तरी खूपच जास्त गरजेचं आहे.
त्यानंतर ना आपला पुढचा मुद्दा आहे तर तो हाच आहे की दोषारोप टाळा. आता समजा जर तुमच्यामध्ये काही वाद होत असतील किंवा काही भांडणं वगैरे झाले असतील तर एकमेकांकडे बोट दाखवण्यापेक्षा किंवा एकमेकांना दोष देण्यापेक्षा जे काही आपले प्रॉब्लेम आहेत किंवा ज्या काही आपल्या समस्या आहेत त्यांच्यावरती लक्ष केंद्रित करा आणि दोघांनी मिळून ते प्रॉब्लेम जे आहे तर ते सोडवण्याचा प्रयत्न करा. आता नंतरचा मुद्दा आहे तर तो हाच आहे की एकत्र योगा आणि ध्यानधारणा करा. आता ज्यावेळेस आपण एकत्र योगा करतो किंवा ध्यानधारणा करतो त्यामुळे काय होतं, आपला ताणतणावसुद्धा कमी होतो आणि नात्यामध्ये पॉझिटिव्हिटीसुद्धा येते. दोघांनी मिळून एकमेकांना चॅलेंज द्या की एवढ्या दिवसामध्ये आपल्याला एवढं जे वेट लॉसचं चॅलेंज आहे ते ॲक्सेप्ट करायचं आहे किंवा वेट लॉस करायचं आहे किंवा वेट गेन करायचं आहे. ज्या काही तुमच्या समस्या आहेत ते एकमेकांना सांगा आणि त्यानुसार एकमेकांना जे आहे ते चॅलेंज द्या, जेणेकरून तुमच्या नात्यामध्ये सुद्धा प्रेम जे आहे ते निर्माण होईल आणि त्यासोबतच तुमचं शरीर जे आहे ते सुद्धा फिट आणि तंदुरुस्त राहील. आता आपला पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे हसून खेळून बोला. संवादाचा अभाव हे दुराव्याचं प्रमुख कारण आहे. एकमेकांशी मोकळेपणाने बोलणे आणि हसत खेळत बोलणे हेच खरं तर नात्यामध्ये सातत्य टिकून राहण्याचं कारण आहे. आता छोट्या छोट्या गोष्टींवरून सुद्धा बऱ्याचदा घरांमध्ये भांडणं होतात, पण असं असतं की छोट्या छोट्या गोष्टींवरून जरी भांडणं झाली तर ते ती तिथल्या तिथे सोडून द्यायला शिका आणि नात्यांमध्ये हसत खेळत राहणं, संवाद साधणं, दिवसातून एकदा तरी फोन करणं हे खूप हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. आता दिवसातून आपण एकमेकांना फोन करून विचारलं पाहिजेत की जेवण केलेलं आहे का, किंवा आपले मिस्टर जर ऑफिसमध्ये असतील तर त्यांनासुद्धा तुम्ही आवर्जून विचारा की जेवण झालेलं आहे का. आता जर मिस्टर ऑफिसमध्ये असेल तर त्यांचंसुद्धा कर्तव्य आहे की त्यांनी आपल्या बायकोला फोन करून विचारावं की जेवण झालेलं आहे का, तुझी तब्येत कशी आहे, तू आज दिवसभरामध्ये काय काय केलंस, काय नाही केलंस, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण एकमेकांशी शेअर केल्या पाहिजेत. आता आमचं जे नातं आहे म्हणजे माझ्या लग्नाला आता दहा वर्ष झालेली आहेत, पण आमचं नातंसुद्धा असंच आहे, इतर नवरा बायकोंसारखंच आहे. जसं की छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये आमच्यामध्ये सुद्धा वादविवाद होतात किंवा छो छोटीफार भांडणं वगैरे जी आहे ती सुद्धा आमच्यामध्ये होतात. पण असं नाही आहे की एकदा एखादी भांडणं झाली तर तीच मग दहा दहा दिवस जी आहे ती आपण पुढे ढकलत राहायचं किंवा चौदा चौदा दिवस बोलायचंच नाही. काही काही ठिकाणी तर असं असतं की महिना महिनाभर कोणी एकमेकांशी बोलतच नाही. तर असं न करता हां, भांडणं झालेली आहे तर तुम्ही आज झालेली आहे तर तुम्ही ती आजच सॉल्व्ह केली पाहिजेत असं निदान मला तरी वाटतं. त्यामुळे काय होतं ना, आपल्या नात्यामध्ये कटुता येत नाही किंवा जी काही आपल्या नात्यामध्ये भांडणं तंट वगैरे जे काही होतात तर ते जास्त काळ टिकून राहत नाही. आणि हे जर का जास्त काळ टिकून राहिलं ना तर मग काय होतं, आपला संवाद जो आहे तो कमी व्हायला सुरुवात होते. आणि ज्यावेळेस आपल्या नात्यामध्ये संवाद कमी होतो त्यावेळेस नात्यामध्ये जे आहे ना ते दुरावा मात्र यायला सुरुवात होते. आणि आता सध्या कसं आहे की लग्न झाल्यानंतर मुलगा आणि मुलगी हे दोघे जण जे आहेत ते सेपरेट राहतात आणि मग त्यांचे जे सासू सासरे आहेत ते सेपरेट राहतात. तर मला तरी निदान असं वाटतं की ज्यावेळेस लग्न झालेलं आहे त्यावेळेस सगळ्यांनी एकत्र मिळून राहणं खूप जास्त गरजेचं आहे. कारण की कसं होतं, एक नवीन मुलगी त्या घरामध्ये जात असते. सगळ्या गोष्टी आवडीनिवडी ज्या आहेत त्या लगेचच कोणाला इतक्या फारशा समजत नाहीत. आणि एकत्र राहिल्यामुळे काय होतं ना की आपला दिवस जो आहे ना तो अगदी पटकन असा निघून जातो. जरी आपल्याकडे काही चुकत असेल किंवा कुठे आपण कमी पडत असू तर त्यावेळेस आपल्याला समजून सांगण्यासाठी घरातले मोठे तिथे अवेलेबल असतात. आपल्यामध्ये जरी काही वादविवाद झाले, दोघांमध्ये काही जर भांडणं वगैरे असतील तरीसुद्धा बाकीचे सगळे मिळून ते सोडवण्याचा प्रयत्न करतात किंवा आपल्यालासुद्धा ज्या गोष्टी आहेत त्या समजून सांगण्याचा ते प्रयत्न करत असतात. आणि सध्या कसं फक्त नवरा बायको जे आहे ते सेपरेट राहतात, त्यामुळे कसं होतं की एकतर घरामध्ये दिवसभर ते दोघेच असतात, इतर त्यांच्याशी बोलायला वगैरे कोणीच नसतं आणि भांडणं वगैरे झाली तरीसुद्धा ते दोघेच असतात. त्याच्यामुळे एक या खोलीमध्ये दुसरा त्या खोलीमध्ये, त्याच्यामुळे ना त्यांच्यामध्ये संवाद हा होतच नाही किंवा दोघांनाही संवाद करण्यासाठी कोणी पुढे पुश करतच नाही. त्याच्यामुळे काय होतं ना त्यांच्यामध्ये दुरावा येण्यासाठी येत ना थोडासा स्पेस जो आहे तो अजून निर्माण होतो. त्याच्यामुळे मला तरी निदान असं वाटतं की एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये राहणं यामुळे काय होतं ना आपला वेळसुद्धा चांगला जातो, फॅमिलीसोबतसुद्धा आपल्याला टाईम स्पेंड करायला मिळतो आणि मुलांनासुद्धा आपल्या मग आजी आजोबांचं जे प्रेम आहे किंवा आजी आजोबांचा जो लळा आहे तो सुद्धा मुलांना चांगल्या पद्धतीने लागतो. आता आपण आपल्या बिझी स्केड्यूलमधून इथनं स्वतःसाठी थोडासा वेळ काढला पाहिजेत, आपल्या फॅमिलीसाठी वेळ काढला पाहिजे. आता जास्तीच्या काही अपेक्षा नसतात बघा, फक्त दिवसातून थोडा वेळ एकमेकांशी बोलणं, अगदी छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण एकमेकांना विचारू शकतो की आज दिवसभरामध्ये काय घडलं किंवा जेवण झालेलं आहे का, हे एकमेकांना एकमेकांनी विचारणं खूप जास्त गरजेचं आहे आणि त्यामुळेच आपल्या नात्यामध्ये प्रेम जे आहे ते टिकून राहतं. आता सध्या येत ना सध्याच्या घडीमध्ये इतके डिवोर्सच्या केसेस ज्या आहेत त्या समोर येतात ना की काही विचारायलाच नको. म्हणजे अगदी छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडणं होतात आणि भांडणाचे कारणसुद्धा इतकी क्षुल्लक असतं की एकमेकांशी पटत नाहीये किंवा आता आमचं जमत नाहीये, मी दिवसभर काम करतो किंवा मी दिवसभर काम करू शकत नाही, मला घरातली कामं जमत नाहीत. अगदी छोट्या छोट्या गोष्टींवरून डिवोर्स जे आहेत ना तर ते घेण्याचं कारण जे आहे ते आता सध्या सुरू आहे. तर मला तरी निदान वाटतं की नवरा बायकोचं नातं हे आयुष्यभरासाठी टिकवण्यासाठीच असतं आणि दोघांनी ते समजून घेणं हे तितकंच गरजेचं असतं. भांडणं तंट होणं हे सगळ्यांकडे असतात, सगळ्यांच्या समोर प्रॉब्लेम्स असतात, जे फायनान्शियल असू देत किंवा मेंटली असू देत किंवा फिजिकली असू देत, पण दोघांनी एकमेकांना तितक्याच चांगल्या पद्धतीने साथ देणं गरजेचं आहे, एकमेकांना समजून घेणं गरजेचं आहे. नवरा बायकोचं नातं हे बैलगाड्याच्या चाकाप्रमाणे असतं. जर एखादं चाक खाली जात असेल तर दुसऱ्या चाकाने त्याला आधार दिला पाहिजेत आणि जोडीने पुन्हा नव्याने संसाराला सुरुवात केली पाहिजे, असं निदान मला तरी वाटतं. त्याच्यामुळे जर कोणाला असे काही प्रॉब्लेम्स फेस होत असतील तर त्यांनी ह्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत ज्या काही टिप्स वगैरे शेअर केलेल्या आहेत किंवा जे काही मुद्दे मांडलेले आहेत त्याच्यावरती तुम्ही एकदा न नक्कीच विचार करा, असं निदान मला तरी वाटतं. आणि जर या व्हिडिओची खरंच कोणाला गरज असेल तर तुम्ही त्यांच्यासोबतसुद्धा हा व्हिडिओ जो आहे तर तो शेअर करावा. तर चला.
आज व्हिडिओमध्ये मी माझं दिवसभरामधलं जेवढं काही थोडंफार रुटीन होतं तर ते तुमच्यासोबत शेअर केलं. आणि आता इथे संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि चहा वगैरे जो आहे तर तो आम्ही घेतलेला होता. त्यानंतर मग म्हटलं आपली जी काही संध्याकाळची तयारी असते तर त्या तयारीला लागूयात. तर आता इथे ना आधी जी काही सकाळची भांडी वगैरे असतात ना तर ती सगळी मी आधी जाळींमध्ये लावून घेते ट्रॉलीमध्ये, जेणेकरून मग स्वयंपाक वगैरे करताना सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या पटकन सापडतात. नाहीतर मग जाळीमध्ये भांडी तशीच राहिली की मग पुन्हा इकडे जा तिकडे जा असं होत राहतं. त्याच्यामुळे मग सगळी भांडी जी आहेत तर ती मी आधी लावून घेते. आता जीविकाचा टिफिन जो आहे तर तो सुद्धा लगेचच वॉश करून ठेवते, नाहीतर मग एकदा तिचा टिफिन राहिला तर मग तो लक्षातच राहत नाही भांडी वगैरे धुताना घ्यायचा. म्हणून मग मी ती ज्यावेळेस स्कूलवरून येते ना त्यावेळेस लगेचच हे जे काम आहे ना ते सुद्धा करून घेते. आणि तिने कितपत टिफिन जो आहे तो फिनिश केलेला आहे तर मग ते सुद्धा लक्षात राहतं. आणि मग तिच्या आवडीची भाजी वगैरे असेल तर ती ती सगळंच फिनिश करते. त्याच्यामुळे मग आवडीचं असेल तर मग टिफिन वगैरे चेक करायची सुद्धा गरज पडत नाही. आता मग इथे थोडंसं घरातील जी काही आवरा वगैरे आहे तर तीच मी करायला घेतली. कपड्यांच्या वगैरे सुद्धा घड्या वगैरे घातलेल्या होत्या. आणि इथे तिचं चाललेलं होतं योगा वगैरे करणं, कारण की सध्या स्पोर्ट डे आहे त्यांच्या स्कूलमध्ये, तर त्याच्यामुळे त्या प्रॅक्टिससाठी ती घरी आल्यानंतरनं सुद्धा थोडंसं योगाचं जे सेशन आहे तर ते ती करत असते. आणि मग मोबाईल वगैरे बघत बसण्यापेक्षा असं ती काही खेळत वगैरे असेल तर तेच मला योग्य वाटतं. आणि पसारा जरी केला तरी सुद्धा आवरायला मग काहीच वाटत नाही, कारण की मुलांच्या डोळ्यांना त्रास होण्यापेक्षा मग ते जो काही पसारा वगैरे आहे तो आवर आवरण्यासाठी आपण मुलांना सोबत घेऊन ती कामं जी आहेत तर ती केलेली कधीही चांगली. तर आता इथे स्वयंपाक तर चालूच होता, त्याच्यासोबत थोडीशी भांडी वगैरे होती, तर म्हटलं चला ती आधी क्लीन करून घेऊयात. कारण की भरलेलं सिंक पाहिलं ना तर मग ते असं होतं की कधी ती भांडी एकदाची क्लीन होत आहेत. आणि एकदा ब सिंक जे आहे ते मोकळं झालं ना तर मग किचन ओट्यावरती खरंच खूप छान वाटतं. आणि बेसिंगमध्ये भांडी टाकलेली मला अजिबातच आवडत नाहीत, त्याच्यामुळे माझं असं असतं की ते लगेचच क्लीन करून घ्यायचं. तर चला, I hope की आजचा हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अजून तुम्हाला असे कोणते व्हिडिओज पाहायला आवडतील तर ते सुद्धा मला नक्की कमेंट करून सांगा. तर चला भेटूयात उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.